मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आज मी तुम्हाला आपण समजा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्याचा आपण कधी कधी पासवर्ड विसरतो किंवा आपला मोबाईल खराब झाला किंवा आपण ॲप्स वगैरे डिलीट केले तर आपल्याला आपण पासवर्ड विसरून जातो. तोपर्यंत मी तुम्हाला आता फेसबुकचा पासवर्ड दाखवणार आहे की आपण कसं चेक करून ठेवू शकतो, कसं चेक करायचं मोबाईलमध्ये. हा माझा दुसरा मोबाईल आहे, तुम्हाला दिसतो इथे. तर त्याच्यात मी तुम्हाला दाखवतो आहे आपण पासवर्ड कसं चेक करायचा आणि नंतर तो आपण वहीमध्ये लिहून ठेवू शकतो. कारण भरपूर मित्रांनी मी बघितलं की फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, जे आपण ॲप डाउनलोड करतो आणि त्याचे पासवर्डच विसरून जातो. मग ते फॉरगेटवरती क्लिक करतात आणि प्रत्येक वेळेस नवीन नवीन पासवर्ड आणि त्यावेळी आपलं मग जीमेलसुद्धा फुल होतात, म्हणजे आपल्याला नंतर अडथळा निर्माण होतो. त्यासाठी आपण पासवर्ड विसरू नये. मी तुम्हाला दाखवते इथे. <clears throat> आता सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? हा क्रोम ब्राउझर आहे, त्याच्यामध्ये जायचे. ओके, क्रोमवरती गेले, त्याच्यानंतर तुम्हाला इथे वरती दिसेल थ्री डॉट, हे तीन टिंब आहेत, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. ओके, त्याच्यावरती क्लिक करून सगळं मराठीतच आहे. हे बघा, सेटिंग नाव दिसतं इथे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे बघ, गुगल पासवर्ड मॅनेजर हा नाव दिसतो इथे, मग त्याच्यावरती क्लिक करायचं. ओके, आलं, एवढे ॲप्स आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला फेसबुक चेक करायचं आहे ना, तर आपण फेसबुकवरती क्लिक करायचा. आता तुमचा समजा पॅटर्न वगैरे असेल तो पॅटर्न द्यायचा किंवा पासवर्ड जो काय असेल तो. हे बघा, इथे आलेलं आहे. आता बघा, आपण कधी कधी मोबाईल नंबर पण टाकतो किंवा नाव टाकतो, त्याचं येतं. आणि हा जो डोळा आहे, म्हणजे डोळ्यासारखा आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे आपला पासवर्ड काय आहे तो आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर हे बघा, हे अकाउंट आहेत, माझ्या नावाचे अकाउंट आहेत आणि पासवर्ड आहेत. Okay, thank you.